उद्या घरोघरी गणरायाची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. वाढत्या ग्लोबल वॉर्मिंगमुळे पर्यावरणपूरक गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना करण्याकडे जनतेचा कल वाढलेला आहे. अनेक मूर्तिकार जनजागृतीचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून पाण्यामध्ये टाकता सहज विरघळणाऱ्या तसंच पर्यावरणाचं रक्षण करणाऱ्या सुबक आणि आकर्षक अशा मातीच्या मूर्ती घडवतायत.
नमस्कार, मी रेवती भांगे.
अकोल्यामध्ये अशाच ध्येयानं झपाटलेल्या महिला मूर्तिकार आहेत रेवती नीरज भांगे. त्यांनी कला शिक्षण पूर्ण करून छंदाला व्यावसायिकतेची जोड दिली. गेल्या 8 वर्षांपासून त्यांचा हा पर्यावरण संरक्षण चळवळीचा प्रवास सुरू आहे. पर्यावरणपूरक अशा मूर्ती त्या स्वतः घडवतायत.
9 वर्षापासनं मी लाल मातीच्या मूर्त्या स्वतः हाताने बनवते. माझ्याकडे कुठल्याही प्रकाराचा साचा नाही आहे आणि ही जी लाल माती आहे ही अकोल्यात उपलब्ध होत नाही. ही मी बाहेरगावावरून मागवते आणि ह्या ज्या मूर्त्या मी विक्रीस ठेवते, माझा याच्या मागचा एवढाच ध्यास आहे की सर्वांनी आपापल्या घरी पर्यावरणपूरक मातीच्या मूर्त्या बसवाव्या आणि प्रदूषणाला आळा बसावा.
Zee 24.